पालघर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर बोगस बिलं निघतात, कामं न करताच बिलं काढली जातात. ठेकेदार आणि अधिकारी हे संगनमताने शासकीय तिजोरीवर दरोडे घालतात. म्हणजे खरं तर दोन हजार दहा पासून विक्रमगड तालुक्यातील भ्रष्टाचारावर MASHAL चॅनल आग ओतत असतानाच आत्ता श्रमजीवी संघटना या भ्रष्टाचाराच्या विरोधात आक्रमक झालेली आहे. ती एवढी आक्रमक झालेली आहे की या संघटनेचे संस्थापक विवेक भाऊ पंडित यांनी चक्क गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी एस पींना पत्र दिलं आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी विक्रमगड पोलीस ठाण्यामध्ये एका अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल झालेला आहे आणि तोही बोगस बिलांच्या प्रकरणामध्ये. त्या संदर्भात आपण विवेक भाऊ पंडित यांच्याशी चर्चा करणार आहोत. भाऊ, म्हणजे मी पहिल्यांदा पाहतोय की तुम्ही स्वतः ज्यावेळेस एस पींना पत्र दिलं त्याच्या दुसऱ्या दिवशी तो गुन्हा दाखल झालाय.
नमस्कार.
मग आता सात तारखेला आपण बैठक घेतली, त्यावेळेस आदेश दिले होते आणि त्या आदेशाचं पालन केलं नव्हतं. नेमकं काय घडलं होतं की तुम्हाला एवढ्या आक्रमकपणे या विषयामध्ये उतरावं लागलं?
मला सुरुवातीला एक गोष्ट स्पष्ट करायची आहे की आता हे जे प्रकरण आहे हे मी माझ्या आढावा समितीचा अध्यक्ष म्हणून पाहतोय, संघटना म्हणून पाहत नाही.
हो, ओके,
आणि ज्यासाठी शासनाने माझी नेमणूक केली आहे की राज्यामध्ये आदिवासी विकासाकरता करोडो रुपये खर्च होतात.
हो.
नऊ टक्के बजेट हे आदिवासी विकास विभागाचं आहे. तेव्हा राज्यामध्ये हा विकासाचा निधी कसा खर्च होतो आणि आदिवासींच्या सर्वांगीण उन्नतीसाठी शासनाने काय केलं पाहिजे याचा आत्ताचा आढावा घेऊन शिफारशी करणं हा माझं काम आहे, म्हणजे माझ्या कर्तव्याचा भाग आहे.
हो.
मी आतापर्यंत सा खास करून सामाजिक जे विषय आहेत त्याच्याकडे पाहत होतो, विशेषतः आश्रमशाळा किंवा आदिवासींचं अन्नधान्य या संदर्भामध्ये, कुपोषण, शिक्षण, आरोग्य, महिला बालविकास या संदर्भामध्ये जास्त पाहतो.
कुपोषण,
आदिवासींचा जो निधी विभागावर खर्च होतो, म्हणजे भौगोलिक विकासावर, भौतिक विकासावर, तो काही माझा मी काही खास पाहिला नव्हता, हे पहिल्यांदा मान्य करतो.
हो.
आणि माझ्या असं लक्षात आलं की खूप मोठ्या प्रमाणामध्ये निधी हा बांधकामासाठी दिला जातो.
हो.
त्यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाला आदिवासी विकास विभागाकडून राज्यस्तरावरून निधी दिला जातो.
त्यानंतर जिल्हा नियोजन मार्फत जिल्हा परिषदांना उपयोजनेखाली आणि आदिवासी घटक खाली निधी दिला जातो. म्हणजे आदिवासी विकासाचाच पाहिला पैसा तो सार्वजनिक बांधकामला सुद्धा दिला जातो आणि जिल्हा परिषद बांधकामला सुद्धा दिला जातो. आणि त्यामध्ये जे रस्ते आहेत ते रस्ते नव्याने तयार करणं, जोड रस्ते तयार करणं, दुरुस्त्या करणं अशा पद्धतीची रस्त्याची कामं आहेत. त्याशिवाय बांधकामाची आहेत ती वेगळी आहेत, पण ही रस्त्यांची कामं आहेत. म्हणजे दोन विभाग जिल्हा स्तरावर आदिवासी भागातले रस्ते करण्याचे काम, सार्वजनिक बांधकाम आणि जिल्हा परिषद बांधकाम. त्याचबरोबर तिसरी एक यंत्रणा आहे पंतप्रधान ग्रामीण सडक योजना. ती यंत्रणा सुद्धा मोठ्या प्रमाणात आदिवासी भागामध्ये काम करते.
मुख्यमंत्री सडक योजना करते, म्हणजे पंतप्रधान आणि मुख्यमंत्री दोन्ही.
हो, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना आणि पंतप्रधान ग्राम सडक योजना.
पंतप्रधान हो.
त्यामुळे हे तीन कार्यकारी अभियंता आपल्याकडे जिल्ह्याला असतात. माझ्याकडे काही तक्रारी अशा होत्या की पंतप्रधान ग्रामीण सडक योजना किंवा मुख्यमंत्री ग्रामीण सडक योजनेचं काम झालं आणि मग त्याच रस्त्यावर जिल्हा परिषदेने सुद्धा काम केलं आणि त्याच रस्त्यावर सार्वजनिक बांधकामाने सुद्धा काम केलं, अशा तक्रारी माझ्याकडे आलेल्या होत्या. तर या संदर्भामध्ये माहिती घेण्याकरता मी विक्रमगड पंचायत समितीमध्ये सात तारखेला बैठक आयोजित केली होती. त्यावेळेला हे तीनही कार्यकारी अभियंता, आमच्या प्रकल्प अधिकारी, तहसीलदार, गटविकास अधिकारी, बाकीचे संबंधित अधिकारी असे सर्व उपस्थित होते. आणि असे काही प्रकार उघडकीला आलेले आहेत. उदाहरणार्थ दोन हजार बावीसला पंतप्रधान ग्रामीण सडक योजना किंवा मुख्यमंत्री ग्रामीण सडक योजनेचा रस्ता झाला तर त्या रस्त्याची देखभाल दुरुस्ती सत्तावीसपर्यंत व्हायला पाहिजे,
हो. हं.
तर तेवीसलाच त्याच्यावर जिल्हा परिषदेने सुद्धा खर्च केला
हं.
आणि चोवीसला सार्वजनिक बांधकामाने सुद्धा खर्च केला. रस्ता तोच आहे. आता मला त्या ठिकाणी बसून एवढंच दिसलं की हे असं झालेलं आहे, प्रत्यक्ष झालं आहे का नाही हे मला बघायला तिथून काही संधी नाही.
हो, बरोबर.
म्हणून त्या बाबतीमध्ये मी असं ठरवलं आहे की बावीस तेवीस आणि तेवीस चोवीस या दोन काळामध्ये या तीनही यंत्रणांनी तालुक्यात केलेली कामं कोणती, फक्त विक्रमगड तालुक्यात नमुना आपण घेतला.
त्यातली पाच टक्के कामं, कारण प्रत्येक कामाला पैकी पाच टक्के कामांना कार्यकारी अभियंत्यांनी भेट द्यायची असते. आपण असं गृहीत धरतो की ज्या अर्थी बिलं वगैरे काढली त्या अर्थी ती भेट दिलेली आहे. मी असं गृहीत धरलो की तुम्ही भेट दिलेली आहे, आता तुम्ही तिघांनी मिळून म्हणजे प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेचे कार्यकारी अभियंता, जिल्हा परिषदेचे कार्यकारी अभियंता आणि सार्वजनिक बांधकामचे कार्यकारी अभियंता यांनी संयुक्त पाहणी करायला सांगितले.
हो.
कशाची करायची आहे? तर या दोन वर्षामध्ये तालुक्यात झालेली एकूण कामं, त्यामध्ये एकाच गावात ज्या यंत्रणांची कामं परत झाली आहेत.
हां.
उदाहरण आपण विक्रमगड धरू. विक्रमगड गाव म्हणजे ते ग्रामपंचायत नगरपंचायत आहे म्हणून गाव धरू नमुन्याला उदाहरण. तर विक्रमगडला पंतप्रधान ग्रामीण सडकचा रस्ता पण झाला आहे, त्यानंतर जिल्हा परिषदेचा खर्च पण झाला आहे, पंचायत समितीचा खर्च पण झाला आहे, म्हणजे पी डब्ल्यू डीचा. तर अशी गावं त्यातली निवडायची जिथे डुप्लिकेशन दिसतं
हं. ओके.
आणि त्या पाच टक्के कामं, समजा चारशे कामं असतील तर त्यातली वीस कामं निवडायची. त्या वीस कामांना मात्र जॉईंट तिघांची व्हिजिट करायची आणि तो रिपोर्ट मला पंचवीस तारखेपर्यंत द्यायला सांगितले, पंचवीस फेब्रुवारीपर्यंत.
ओके.
त्यानंतर या कामापैकी कोणतीही पाच टक्के कामं मी स्वतः पाच तारखेनंतर पाच मार्चपर्यंत जाऊन तपासायचं ठरवलं.
हं.
त्यामुळे आता प्रत्यक्ष त्यामध्ये काय झालेलं आहे हे आपल्याला पाच मार्चच्या दरम्यान कळू शकेल की वस्तुस्थिती काय आहे जागेवर.
हं.
हे काय हे आपण सॅम्पल टेस्टिंग करतो, सर्वच्या सर्व तपासणं कुणालाही शक्य नाही.
बरोबर. शक्य नाही.
पाच टक्क्यामध्ये असं आहे याचा अर्थ बाकीचा अर्थ असा आहे असं गृहीत धरू आपण. या दरम्यान लक्षात असं आलं की जिओ टॅगिंग आता पारदर्शकतेकरता खूप चांगली टेक्नॉलॉजी डेव्हलप झाल्यामुळे त्या टेक्नॉलॉजीचा वापर केला तर भ्रष्टाचार कमी होईल असं शासनाला वाटलं.
हो.
म्हणून जिओ टॅगिंग की तुम्ही लाईव्ह फोटो काढायचा, तो फोटो अपलोड करायचा, किती छान कल्पना आहे. म्हणजे मग त्याच्यामध्ये तो रस्ता आहे की नाही बाबा विचारच नाही ना की बघा आता रस्ताच आहे, कारण त्याच्यामध्ये लॉंगिट्यूड, लॅटिट्यूड, त्यानंतर वेळ आणि लोकेशन सगळं येतं.
दिसतो. बरोबर. सगळं येतं.
किती परफेक्ट व्यवस्था आहे.
बरोबर.
हे माझ्या असं लक्षात आलं की जिल्हा परिषदेमध्ये, पालघर जिल्हा परिषदेमध्ये या विषयी तक्रारी झाल्या होत्या
हं.
आणि जिल्हा परिषदेच्या सार्वजनिक म्हणजे सर्वसाधारण सभेमध्ये हा विषय आला होता, स्थायी समितीसमोर हा विषय आला होता.
हो.
आणि तरी काही झालं नाही. मग त्या जिल्हा परिषदेचा रिपोर्ट मी अभ्यासला, त्याच्यामध्ये काही फोटो आहेत. मला धक्का बसला, म्हणजे आम्ही किती हुशार आहोत ते मला इतके हुशार इंजिनियर्स, डेप्युटी इंजिनियर्स, ते मंजूर करणारे कार्यकारी अभियंता आपल्या देशात जर असतील तर आपण मागे का, हा माझ्यासारख्याला प्रश्न पडतो. म्हणजे तोच रस्ता आहे, तोच उपअभियंता, कनिष्ठ अभियंता आहे, त्या रस्त्यावर दिसणारं घर तेच आहे, डाव्या बाजूला दिसणारी शेड तीच आहे, खाली लॉंगिट्यूड लॅटिट्यूड आणि लोकेशन मात्र वेगळे. मग नंतर एडिट केलं आणि ते एक घर उडवलं, शेड उडवली, बाकी तसाच ठेवला. एका फोटोमध्ये तो ज्युनियर इंजिनियर फक्त उडवला, फोटो तोच आहे. असे तीन चार एकच फोटो तीन चार लोकेशन्स आहेत त्याच्यामध्ये. आता जर हे असं असेल तर डोळ्याला दिसणारा गुन्हा आहे हा.
हं. बरोबर.
हे मला शोधायचं आणि तपासायची काही गरज नाही, हे दिसतंय की बघा.
गरज नाही.
मग मी माझ्या बैठकीमध्ये पोलीस निरीक्षक होते,
हां. बरोबर.
I A S असणाऱ्या आमच्या प्रकल्प अधिकारी होत्या,
हं.
कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम होते, हे कार्यकारी अभियंता पंतप्रधान सडक योजना होते आणि कार्यकारी अभियंता जिल्हा परिषद होते.
हेच फोटो ना वसुरी. हां. जिल्हा परिषद आहे.
मी ते ते फोटो सर्वांना दाखवले तिघांना.
हां.
मी म्हटलं फोटोमध्ये ही चूक केलेली आहे का नाही, चूक म्हणजे ही खोटे दस्तऐवज बनवलेले आहेत का नाही, हो खोटे दस्तऐवज बनवलेले आहेत का नाही, तर सर्वांनी मला हो सांगितलं.
हं. म्हणजे एकाच रस्त्याला चार वेळा. हो. हं.
म्हटलं याचा अर्थ शासनाची खोटे दस्तऐवज बनवून फसवणूक केलेली आहे, हा दखलपात्र गुन्हा आहे.
फसवणूक. हं.
माझ्यासमोर मी अध्यक्ष आहे, मला शासनाने मंत्रिपदाचा दर्जा दिला आहे, माझ्यासमोर दखलपात्र गुन्हा दिसतो, त्यामुळे माझं कर्तव्य आहे की त्याची तुम्हाला सांगणं की त्याची फिर्याद दाखल करा, कारण तो दखलपात्र गुन्हा आहे.
बरोबर.
ही काही चौकशी वगैरेचा प्रश्न नाही आहे, दिसणारा गुन्हा आहे.
नाही आहे.
आणि कार्यकारी अभियंत्यांना मी दाखल करायला सांगितलं
ते सात फेब्रुवारीला
सात फेब्रुवारीला दुपारी एक वाजता.
दुपारी एक वाजता.
त्यानंतर ते रेकॉर्डला आलं, सगळी प्रोसिडिंग्ज आहेत त्याची.
हं.
कार्यकारी अभियंत्यांनी खरं म्हणजे मी सांगण्याची गरज नव्हती.
गरज नाही.
खरं तर जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेमध्ये ज्या वेळेला हे कळलं त्याच वेळेला ते दाखल करायला हवं होतं.
हं. बरोबर.
ते केलं नाही.
हं.
म्हणजे दखलपात्र गुन्हा घडला याची माहिती असताना ज्या ज्या अधिकाऱ्यांनी केलं नाही ते सगळे त्याच्यामध्ये दोषी आहेत.
हो.
हा सार्वजनिक पैशाचा फक्त अपव्यवहार नाही आहे, तर खोटे दस्तऐवज बनवणं आहे.
संघटित गुन्हेगारी.
खोटे द खोटे दस्तऐवज बनवणं हे फ्रॉड आहे हा.
हं. हं, हं, हं. म्हणजे खोटे दस्तावेज बनवले.
दस खोटे दस्तऐवज बनवणं आणि ते दिसणारे खोटे दस्तऐवज आहेत.
हं. हं, हं, हं.
त्यानंतर मग आठ तारीख गेली, नऊ गेली, गुन्हा दाखल होत नव्हता.
हं. हं. दहा तारखेला तुम्ही पत्र दिलं.
मी विचार केला, जर दखलपात्र गुन्ह्याचा मी अध्यक्ष आहे, शासनाने मला मंत्रिपदाचा दर्जा दिला आहे, मी दिलेल्या आदेशाचं पालन होत नसेल तर मग मी काय हात बांधून गप्प बसायचं का?
हं. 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 बरोबर.
मग माझ्यासमोर एक नागरिक माझा जागा झाला
हं.
की तुझ्याकडे मंत्रिपद असेल, आढावा समिती असेल, सगळं असेल, पण याशिवाय तू देशाचा नागरिक आहेस, सार्वजनिक निधीचा मी विश्वस्त सुद्धा आहे नागरिक म्हणून.
हं. हो. हो. हं.
जर माझ्यासमोर हे चाललेलं आहे तर आढावा समिती अध्यक्ष म्हणून शिवाय नागरिक म्हणून माझं कर्तव्य आहे की त्याची खबर पोलिसांना देणं.
हं. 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 बरोबर.
कार्यकारी अभियंता देईल किंवा मग ते नाही देणार, दुसरं कोणी देईल, त्यांचे बॉस देतील किंवा ते देणार नाहीत, मी यांची वाट पाहिली नाही. आणि मी एस पीना लेखी फिर्याद पाठवली माझी आणि त्याला जे माझ्याकडे पुरावे होते ते पुरावे दिले.
हो.
ही फिर्याद दिली मी, लेखी फिर्याद दिली आणि पत्र एस पीना दिलं की मी सोबत माझी फिर्याद पाठवत आहे,
हो. हं.
कारण मी शांत राहू शकत नाही.
हो.
नाही तर मी का शांत राहिलो? लोकांनी मला प्रश्न विचारल्यावर मी काय सांगणार की तू आदेश दिला, त्या आदेशाचं पालन झालं नाही, तू का गप्प बसला?
हं. नाही. बरोबर.
मग गप्प बसायची निर्णय कारणं असतात.
हो.
असं माझं काय कारण आहे?
बरोबर.
मी कोणाच्या राजकीय दडपणाला बळी पडलो, मी प्रलोभनाला बळी पडलो, मी का पडलो? म्हणून माझं कर्तव्य केलं आणि मी एस पीना ते पाठवलं. आणि त्यानंतर काय झालं मला माहीत नाही, परंतु परंतु ते ज्युनियर इंजिनियरवर गुन्हा दाखल झाला आहे, मी त्याचं स्वागत करतो.
अकरा तारखेला. हं. हं.
काही प्रश्न आहेत, उदाहरणार्थ त्या फोटोखाली फक्त ज्युनियर इंजिनियरची सही नाही आहे, उपअभियंत्याची सुद्धा सही आहे.
हां. हो.
मग तुम्ही फक्त त्या कनिष्ठ अभियंत्यावर गुन्हा दाखल केला, उपअभियंत्यावर का नाही केला?
हं.
पण मी आता तो प्रश्न काढत अशासाठी नाही की हा ज्याला आपण म्हणतो कायद्याने चाल सुरू केलेली आहे,
हं.
कायदा चालायला लागलाय, आता तपासाचा भाग आहे.
हो. हं.
एस पीना मी विनंती केलेली आहे, जिल्हाधिकाऱ्यांना विनंती केली की याचा खोल तपास करा.
हं.
उदाहरणार्थ या कनिष्ठ अभियंत्यांनी केलं,
हं.
उपअभियंत्याचा रोल काय याच्यामध्ये, त्याच्यावर सही आहे त्याची.
हो.
मग हे बिल मंजूर करताना कोण कोण मंजूर करतं, मग त्यात कार्यकारी अभियंत्याची भूमिका काय,
हं. हं.
त्याच्यामध्ये ॲडिशनल सी ओची भूमिका काय याच्यामध्ये, ह्याचा तपास व्हायला पाहिजे. आता मला माहीत नाही काय होईल, पण हा तपास व्हायला पाहिजे. आणि हो, मी माननीय मुख्यमंत्र्यांकडे मागणी अशी करतोय की एस I T नेमायला पाहिजे याच्यावर.
ठेकेदार हे आले ज्या ज्याच्या खात्यामध्ये पैसे गेले. हां. हं.
याचं कारण हा फ्रॉड, बनावट कागदपत्र तयार करणं, मग कोणी केले हे?
हं.
प्रत्यक्ष फोटो कॉपी केलं कोणी, एडिट केलं कोणी, त्याच्यापर्यंत हे जाईल.
हं. हं. हं.
पण याच्या एस I T याच्यासाठी नेमा असं माझं म्हणणं आहे की पोलिसांना बांधकामाच्या प्रोसिजरची काही माहिती नाही आहे आणि अपेक्षा पण नाही करता येणार.
हं. बरोबर. हं.
मग अशा वेळेला पोलिसांना मदत करायला
हं.
बांधकामाशी संबंधित जो वरिष्ठ अधिकारी आहे तो त्या तपास याच्यामध्ये पाहिजे की जो या निमित्ताने अशा पद्धतीचा जो खर्च झालेला आहे जिल्हा परिषदेमध्ये असेल, सार्वजनिक बांधकाममध्ये असेल, त्याचा तपास या निमित्ताने व्हावा.
हं. बरोबर. हं.
म्हणजे हे आता हे आपण हे आपण म्हणू की दरवाजा किलकीला गेला हा.
केलं आहे. बरोबर.
आता तो उघडल्यानंतर काय काय त्या पेटाऱ्यात निघेल हे मला माहीत नाही, पण या गुन्ह्याच्या निमित्ताने माननीय मुख्यमंत्री स्वतः लक्ष घालतील, पालकमंत्री स्वतः लक्ष घालतील. कारण पालकमंत्र्यांनी आता जेव्हा जिल्हा नियोजनची बैठक झाली त्यावेळेला ठेकेदार आणि अधिकारी यांना तंबी दिल्याचं मी पाहिलं, तर ती प्रत्यक्षात ते आणतील, कारण त्यांना ही संधी आहे की हे बघा हे कॉन्क्रीट आपल्या जिल्ह्यामध्ये आहे.
हो. हो.
तेव्हा मला असं वाटतं की यात अपहार थांबला तर विकास मोठा होईल. आज विकासाचा निधी येतोय पण तो पोचत नाही आहे असं चित्र आहे.
हो.
जर तो पोचला आणि हे जे नेक्सस आहे, ही जी साठगांठ आहे ती तुटली पाहिजे. अधिकाऱ्यांना वाचवायला कोण कोण गेले, का गेले, हा प्रश्न माझ्यासमोर निर्माण होतो. मग आमचे काय हितसंबंध आहेत? मुठभर ठेकेदारांसाठी जिल्हा चालतो का? मुठभर इंजिनियर्सवर आम्ही अवलंबून राहायचं का? हे जिल्ह्यातल्या आदिवासी जिल्ह्यातला एक नागरिक म्हणून सुद्धा माझ्यासमोर प्रश्न आहे की कोट्यावधी रुपये हे आम्ही बघत बसायचे का? आणि म्हणून मला असं वाटतं की मी माझं आढावा समिती अध्यक्ष म्हणून माझं कर्तव्य केलं आणि नागरिक म्हणून सुद्धा माझं कर्तव्य केलं. बाकीची माझी अपेक्षा अशी आहे की आता तपास करावा त्याचा,
त्याच्यातून काहीतरी निघेल, निष्पन्न होईल.
निश्चित निघेल. आणि म्हणून पोलिसांचा तपास हा या गुन्ह्याच्या बाबतीत हा एक भाग झाला, पण याला बांधकाम विभाग कशा पद्धतीने काम करतो, एस्टिमेट्स कशी बनतात, पंतप्रधान सडक योजनेवर जर खर्च झाला तर त्याला नो ऑब्जेक्शन कोणी दिलं, एन ओ सी कशी मिळाली, ती कुणी दिली? म्हणजे पडद्याच्या आड तुम्ही काहीही करा आणि लोकांना काहीही कळत नाही, ही आजची परिस्थिती आहे. मी तुम्हाला सांगितलं की जिल्हा परिषदेमध्ये सर्व सर्वसाधारण सभेत येऊन सुद्धा जर हा विषय दाबला जात असेल तर यात काय काय होतं हे मला धक्का बसला हे सगळं बघून.
प्रेक्षको, आपण ऐकलं म्हणजे खरं तर विवेक भाऊ पंडित यांना मंत्रिपदाचा दर्जा आहे. आदिवासी भागामध्ये त्यांचं प्रचंड काम आहे. ते बैठक घेतात, पुरावे दाखवतात आणि त्यानंतरही जिल्हा परिषद कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल करत नाही. ज्यावेळेस विवेक भाऊ पंडित म्हणजे खरं तर मंत्रिपदाचा दर्जा असलेल्या लेटर हेडवर स्वतः फिर्याद देतात, त्याच्या दुसऱ्या दिवशी गुन्हा दाखल होतो आणि तोही फक्त एका इंजिनियरवर. नेमकं काय घडलंय ते आपण पहिल्या भागात बघितलंय. माझ्या मनामध्ये अनेक प्रश्न आहेत, ते प्रश्न आपण पुढच्या भागात विवेक भाऊंना नक्की विचारू.